धनगर आंदोलक दीपक बोराडे यांची अंबड चौफुली इथं बंजारा समाजाच्या अमरण उपोषणाला भेट बंजारा उपोषणकर्ते विजय चव्हाण यांच्या उपोषणाला दिला पाठिंबा आज चव्हाण यांच्या उपोषणाचा चौथा दिवस बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षणाच्या अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी चव्हाण बसले आहेत अमरण उपोषणाला आज दिनांक एकोणीस रोजी रविवारी दुपारी तीन वाजता मिळालेल्या माहितीनुसार धनगर आंदोलक दीपक बोराडे यांनी जालन्यातील अंबड चौफुली इथं बंजारा समाजाच्या अमरण उपोषणाला भेट देऊन बंजारा उपोषणकर्ते विजय चव्हाण यांच्या उपोषणाला पाठिंबा दिलाय बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी विजय चव्हाण यांनी जालन्यात अमरण उपोषण सुरू केलं आहे त्यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी ही मागणी बंजारा समाज मागील अनेक वर्षापासून करत आहे मात्र अद्याप ही मागणी मान्य झालेली नाही त्यामुळे जालन्यात विजय चव्हाण यांनी अमरण उपोषण सुरू केलंय त्यांच्या उपोषणाला आज धनगर आंदोलक दीपक बोराडे यांनी भेट देऊन पाठिंबा दिलाय राज्य सरकारनं मराठा समाजासाठी लागू केलेलं हैदराबाद गॅझेट बंजारासाठी लागू करून बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करावी अशी मागणी यावेळी धनगर आंदोलक दीपक बोराडे यांनी केली आहे आज आपण बंजारा समाजाचे विजय चव्हाण जे उपसंचालक असलेले आहेत त्यांना आपण भेट दिलेली आहे काय त्यांच्या हरत मी तीन दिवस झाले बाहेर होतो मुंबईला होतो रात्री आलो आणि सकाळी आमचे बांधव आ, बंजारा समाजाच्या एस टी मागणीसाठी या ठिकाणी बसलेत मुळात दोन सप्टेंबरला सरकारनं ज्या हैदराबाद गॅजेटच्या दाखल्यावरून एक निर्णय घेतला एक जी आर काढला त्याच हैदराबाद गॅजेटच्या त्या रेकॉर्डला बंजारा समाजाचा उल्लेख एस टीमध्ये आहे आणि बंजारा समाजसुद्धा बऱ्याच वर्षांपासून हा लढा लढतोय परंतु आज ते सिद्ध झालो आहे सरकारने खरं म्हणजे या आमच्या विजू भाऊ चव्हाण यांना उपोषणाला बसण्याची वेळ येऊ द्यायला नव्हती पाहिजे दुर्दैवानं कारण मी सुद्धा याच जागेवर सोळा दिवस उपोषण केलं उपोषण करणं सोपं नाही माझी तब्येत म्हणजे माझा आवाज अजूनही निघत नाही मी आता उभा राहतोय पण ती ताकद अजूनही उभं राहण्यामध्ये नाहीये हे सोपं नसतं जीवनाशी खेळणं आणि सरकार मजबूर करत आहे मला तर आत्ता चीड येते प्रशासनाची आता आमचे मोठे भो या ठिकाणी उद्धव भाऊनी सांगितलं शरद भाऊ असतील यांनी की प्रशासनानं प्रचंड विरोध केला अरे तुम्ही संविधानिक मार्गाने जर कोणी या ठिकाणी उपोषण करत असेल कायदेशीर मार्गांना शांततेच्या मार्गाने आंदोलन करत असेल त्याला तुम्ही पोलिसांना पुढे करून दादागिरी करता, करता हा दादा कुठला प्रकार आहे एका एके फोर्टी सेव्हन इटी घेऊन बसले बंदुकी घेऊन बॉम्ब घेऊन बसले कुणाला मारायला इथं बसले हा कोणता प्रकार आहे पहिली गोष्ट तर सरकारनं हे आंदोलन करण्याची वेळ येऊ दे आमच्यावर आणि एक माणूस शांततेच्या संविधानिक मार्गाने उपोषणासारखं संविधानिक हत्यार या ठिकाणी जर चालवत असेल आणि सरकार जर अशा पद्धतीनं दुजा वाह करून दडपशाही करत असेल हे चुकीचं आहे मी या ठिकाणी प्रशासनाचा जाहीर निषेध करतो आज तिसरा दिवस हे विजू बोलत या ठिकाणी शब्द तोंडातून निघत नाहीये त्यांची तब्येत ऐंशी पेक्षा कमी शुगर आहे बीपी त्यांचा काल हाय होता म्हणजे सरकारी डॉक्टरही तर तपासायला आले नाही तिसरा दिवस झाला हे काय करतंय प्रशासन हे प्रशासनाला असं वाटतं का की या ठिकाणी बंजारा समाजावर दादागिरी करावी त्यांना या आंदोलनापासून परावृत्त करावं त्यांनी कायदा हातात घ्यावा सरकारला असं वाटतं का आमच्या या विजू भावनच्या या ठिकाणी जीवाचं काही बरं वाईट व्हावं आणि कायदा व सुव्यस्थेचा प्रश्न निर्माण व्हावा भविष्यामध्ये धनगर समाज आणि बंजारा समाज एकत्रित लढू लढा देऊ शकतो का नाही भविष्यात नाही आम्ही कालच एक झालेलो आहे आम्ही भूतकाळात एक झालेलो आहे मी ज्या वेळेस सोळा दिवस उपोषणाला बसलो होतो हे आमचे बंजारा समाजाचे बांधव दररोज या ठिकाणी होते आणि आमच्या प्रत्येक आंदोलनात सहभागी होते त्यांच्यासुद्धा मोर्चा ज्यात निघाला त्या मोर्चात आम्ही सहभागी होतो म्हणजे आम्ही भविष्यात नाही आम्ही भूतकाळात एकत्र झालोय वर्तमानात एकत्र आहे भविष्य काळात जर आमची एकी वाढली आणि आमची जर ताकद वाढली तर ते, ते सरकारसाठी चांगलं राहणार नाही कारण आम्ही सरकारला ज्या भाषेत समजतो त्या भाषेत उत्तर देण्यासाठी सक्षम आहोत आणि शेवटची भाषा शेवटचा हत्यार आमच्याकडे बाबासाहेबांनी दिलेलं मताच्या अधिकाराचं आहे या मताचा अधिकाराचा वापर करून आम्ही सरकारला गार करू तेव्हा धनगर समाज या राज्यातला दोन नंबरचा समाज आहे त्या खालोखाल बंजारा समाज आहे आमची संख्या ही लक्षणीय आहे आमची संख्या ही निर्णायक आहे आणि कृपा करून मी विनंती करतो आज रोजी मी काल सुद्धा मीडियामध्ये बोललो काही बांधव हो या ठिकाणी संभ्रम संभ्रम निर्माण करायची गरजच नाही आम्ही स्पष्ट आहोत आमची भूमिका स्पष्ट आहे की आज धनगर समाज असो की बंजारा समाज नव्वद टक्के समाज भाजप आणि मित्रपक्षासोबत आहे सत्तेसोबत आहे आज भाजप आमच्या समाजाचा मित्र नंबर एक आहे फडणवीस मित्र नंबर एक आहे पण मी बोलतो जबाबदारीनं बोलतो जोपर्यंत हे आम्हाला आरक्षण देतील सर्टिफिकेट देतील आमच्या लेकराबाळांचं कल्याण करतील असं आम्हाला वाटतं तो तोपर्यंत मित्र नंबर एक आहेत ज्या दिवशी आमचा हा गैरसमज दूर होईल आमचा समज गैरसमजात रूपांतरित होईल आणि आम्हाला असं समजेल की आता सरकार आमचं कल्याण करण्याच्या मनस्थितीत नाही त्या दिवशी आमच्या समाजाचा शत्रू नंबर एक भाजप आणि शत्रू नंबर एक फडणवीस असतील याचा अर्थ असा नाही की आम्ही काँग्रेस आमचा एका राष्ट्रवादी आमचा मित्र आहे एका सेना आमचा मित्र आहे आमच्यासाठी एक सापनाथ आम एक नागनाथ आहे आणि दोघालाही ठेचून मारण्याशिवाय आम्ही राहणार नाही येणाऱ्या काळामध्ये आतापर्यंत शासकीय अधिकारी कर्मचारी येऊन भेटले नाही कोणत्या डॉक्टर तपासणीसाठी येत नाही तिसरा दिवस आहे मी एका वाक्यात प्रशासनाचा या ठिकाणी निषेध करतो की हे बांधव ज्या दिवशी पहिल्या ठिकाणी यायला पोलिसांना समोर करून दादागिरी करून आमच्या पोलीस बांधवांचा दुरुपयोग करून हे आंदोलन मोडण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला याबद्दल प्रशासनाचा पहिल्यांदा निषेध करतो आज तिसरा दिवस उपोषणाचा आहे आणि मला या ठिकाणी कळतय की डॉक्टर किंवा प्रशासनाचा अधिकारी आला नाही काय येत नाही बाबांना तुम्ही अरे दिवाळी सारखा सण आहे प्रत्येक जणाला या सण साजरा करावा वाटतो गावगाड्यामध्ये दिवाळी साजरी होत असताना आमचा भाऊ इथं जीवन मरणाच्या खेळामध्ये पडला आहे आमचा बंजारा समाज इथं एकवटला आणि प्रशासन दखल घेत नाही ही कोणती मजुरी आहे म्हणून मी प्रशासनाचा निषेध व्यक्त करताना विनंती करतो प्रशासनाला की तुम्ही हरकत घ्या या गोष्टीची दखल घ्या आमच्या भावना भडकवण्याचं काम करू नका आम्ही शांततेच्या मार्गानं संविधानिक मार्गानं हा लढा या ठिकाणी लढतोय कोणाला त्रास द्यावा हा आमचा उद्देश नाहीये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करावा हा आमचा उद्देश नाहीये पाहिलं ना प्रशासनानं राज्यानं देशानं सोळा दिवस इथंच उपोषणाला बसलो होतो ना मी सोळा दिवस या राज्यात आंदोलनं चालली ना अरे एक तरी कुठं अप्रिय घटना घडली का एकतरी चुकीची घटना आमच्या समाजानं केली का अरे हा आम्ही सुद्धा आज आता समाज आम्ही शब्द वापरतोय बंजारा समाज म्हणजे बंजाराने धनगर आम्ही एकच आहेत आज आम्ही कळकळी सांगतोय की आम्ही संविधानिक मार्गाने शांततेच्या मार्गाने इथं बसलोय तुम्ही का आम्हाला विनाकारण त्रास देताय म्हणून विनंती करतो प्रशासनाला आमचा अंत पाहू नका या ठिकाणी योजी बहुतेक तब्येतीचं जर काही बरं वाईट झालं तर याला शंभर टक्के प्रशासनात जबाबदार राहील आणि त्याचे काही दुष्परिणाम झाले याला सुद्धा प्रशासन जबाबदार राहील